पत्रकारितेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील ग्रामीण पत्रकारांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देणारे नेते, पत्रकारितेच्या क्षेत्रात आपला ठसा उमटवणारे डॉक्टर विश्वासराव आरोटे हे नाव आज महाराष्ट्रभर परिचित आहे. पेपर विक्रेता ते पत्रकार आणि तिथून स्वतःच्या दैनिकाचा संपादक असा हा प्रेरणादायी प्रवास आहे. गरिबीतून सुरू झालेला त्यांचा जीवन प्रवास आज ग्रामीण पत्रकारांसाठी लढणाऱ्या प्रमुख नेतृत्वांपर्यंत पोहोचलाय. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईच्या कुशीतील चितळवेढे, तालुका अकोले या छोट्याशा खेड्यात 24 डिसेंबरला त्यांचा जन्म झाला. घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. बालपणापासूनच शिक्षणासाठी संघर्ष करावा लागला. सकाळी दूध टाकणे आणि पेपर वाटणे हे काम करत त्यांनी शिक्षण पूर्ण केले. माध्यमिक शिक्षण मधुकरराव पिचड विद्यालय राजूर, तर महाविद्यालयीन शिक्षण अकोले महाविद्यालयात पूर्ण केले. वर्तमानपत्र वाटत असताना वाचनाची आवड निर्माण झाली आणि वाचता वाचता आपण पत्रकार व्हावे ही इच्छा निर्माण झाली. हीच इच्छा पुढे त्यांच्या कार्याचा पाया ठरली. ग्रामीण भागातील समस्या समजून घेऊन त्यांचे प्रतिबिंब आपल्या लेखणीतून मांडत त्यांनी पत्रकारितेत पाऊल टाकले. ग्रामीण भागातील पत्रकारांसाठी लढा देण्याचा निश्चय करून त्यांनी अकोले तालुका पत्रकार संघाची स्थापना केली. यानंतर त्यांनी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून ग्रामीण पत्रकारांच्या समस्यांवर आवाज उठवला. त्यांनी ग्रामीण भागातील पत्रकारांसाठी विमा योजना, ST railway सवलती, शासनाकडून मान्यताप्राप्त अधिस्वीकृती कार्ड, शैक्षणिक सवलती, आरोग्य विमा अशा योजना या अनेक मागण्यांसाठी पाठपुरावा केला. त्यांनी दैनिक गावकरी या अग्रगण्य वृत्तपत्रात तालुका प्रतिनिधी ते उपसंपादक अशी जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली. त्यांच्या कार्यकाळात राज्यभरातील पत्रकारांसाठी मेळावे, अधिवेशने आणि संवाद यात्रांचे आयोजन झाले. त्यांनी कोरोना काळात पत्रकारांसह गरजूंसाठी अन्नधान्य व कपडे वाटप केले. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. अमेरिकन विद्यापीठाने त्यांना मानद डॉक्टरेटने गौरवले. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, समाजसेवक अण्णा हजारे, शरद पवार, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांसारख्या अनेक नेत्यांकडे त्यांनी पत्रकारांच्या समस्यांबाबत सातत्याने पाठपुरावा केला. पत्रकार संरक्षण कायदा व्हावा यासाठी ते नेहमी आग्रही राहिले. डॉक्टर विश्वासराव आरोटे हे केवळ पत्रकारच नव्हे तर सामाजिक कार्यकर्तेही आहेत. गरजूंसाठी विविध प्रकारच्या मदतीचे उपक्रम राबवत त्यांनी लोकांमध्ये विश्वास निर्माण केला. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने पत्रकार संघटनेच्या वतीने त्यांना भरभरून शुभेच्छा देण्यात येत आहेत. परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य देवो अशीच प्रार्थना आज प्रत्येक पत्रकार करत आहे. Aawaj Sahyadricha करिता प्रतिनिधी भाऊसाहेब वाकचौरे, अकोले, अहिल्यानगर.